एम पी एस सीच्या सर्व स्पर्धासाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न आपण पाहत आहोत. अशाच पद्धतीचे काही प्रश्न या व्हिडिओमध्ये. छत्तीस हजार रुपये रकमेवरील दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक आठशे दहा रुपये आला तर व्याजाचा दर किती असेल? हे खास सूत्र आहे. मुद्दल बरोबर मुद्दल पी बरोबर फरक गुणिले शंभर भागिले आर, आर दर आहे, रेट, आणि या ठिकाणी कंसाचा दुसरा घात म्हणजे दोन वर्षाचा आहे म्हणून मुद्दल छत्तीस हजार आहे, फरक बरोबर आठशे दहा गुणिले शंभर छेद आर कंसाचा वर्ग. हे आठशे दहा छत्तीस हजारला भागिले घेतलेत, हे शून्य शून्य गेले, नऊ नऊ वरती भाग जातो, नऊ चौक छत्तीस आणि या दोन शून्य म्हणजे चारशे झालं आणि नव्वे नव्वे एक्क्याऐंशी, चारशे पूर्ण वर्ग संख्या आहे, नऊ पूर्ण वर्ग संख्या आहे, म्हणून दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतल्यानंतर शंभर भागिले आर कंसाचा वर्गचं वर्गमूळ शंभर छेद आर आणि या चारशेचं वीस आणि नऊचं तीन, तिरकस गुणाकारामध्ये आरला गुणिले वीस येणार आहे, शंभरला गुणिले तीन, शंभर गुणिले तीन आणि आरला गुणिले वीस येणार आहे, ते पलीकडं घेतले भागिले वीसनं शंभरला भाग जातोय, वीसा पाचा शंभर आणि पाच त्रिक पंधरा, आर बरोबर पंधरा वर्षे म्हणजे छत्तीस हजार रुपये रकमेवरील दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यातील फरक जर आठशे दहा रुपये असेल तर व्याजाचा दर हा दसा दसे पंधरा टक्के पंधरा रुपये असणार आहे. ओके. पुढचा प्रश्न आहे, दसा दसे काही दराने एका रकमेची चक्रवाढ व्याजाने दोन वर्षात चार पट होते तर व्याज दर किती? या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं सूत्र आहे. व्याज दर आर बरोबर या ठिकाणी शंभर कंसात पट आणि त्याचा एक छेद टी वजा या ठिकाणी एक, टी म्हणजे मुदत या ठिकाणी दोन वर्षे आहे, दोन वर्षात चार पट होते तर व्याजाचा दर आर बरोबर शंभर बरो कंसात पट चार पट आणि एक छेद दोन, टी म्हणजे दोन वर्षे वजा एक, आर बरोबर शंभर चार म्हणजे दोनचा वर्ग, ओके, आणि त्याचा एक छेद दोन आहे वजा एक, दोनला दोन गेले, त्यामुळे आर बरोबर शंभर गुणिले दोनला दोन गेले तर दोनचा एक, दोनला दोन गेले घाताचा घात घाताचा गुणाकार, दोनचा एक म्हणजे दोन वजा एक, त्यामुळे आर बरोबर शंभर गुणिले दोनमधने एक गेला एक, शंभर, व्याजदर शंभर टक्के. ओके, अशा पद्धतीनं या अचूक सूत्राचा वापर करायचा आणि अचूक सोडवल्यानंतर आपल्याला दर मिळणार आहे. ओके, हा वयासंबंधी प्रश्न आहे. वडील व मुलगा यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर पाचास तीन आहे, त्यांच्या वयातील फरक तीन वर्षे तीस वर्ष आहे, तर वडिलांचे सात वर्षानंतरचे वय किती? वडील आणि मुलगा, गुणोत्तर दिलेले आहे पाचास तीन, म्हणजे वडिलांचे वय पाच एक्स आणि मुलग्याचं वय तीन एक्स आपण मानू. या ठिकाणी फरक तीस वर्षे, पाच एक्स वजा तीन एक्स बरोबर तीस वर्षे. पाच एक्समधून दोन एक्स गेले, दोन एक्स बरोबर तीस, एक्स बरोबर दोन पलीकडे जाऊन तीसला भागले पंधरा. त्यामुळे वडिलांचे वय पाच एक्स म्हणजे पाच गुणिले पंधरा, पाच गुणिले पंधरा म्हणजे पंच्याहत्तर वर्षे. आणि वडिलांचे सात वर्षानंतर वय विचारलेलं आहे, म्हणून सात वर्षानंतर वडिलांचे वय वडिलांचे वय आजचं पंच्याहत्तर आहे, सात वर्षांनं पंच्याहत्तर सात, अगदी बरोबर आहे, ब्याऐंशी वर्षे असेल. ओके. पुढचा गुणोत्तरावरील प्रश्न आहे, दीड वर्षाचे साडेचार महिन्याशी गुणोत्तर किती? दोन्ही राशी एका एककात करून घ्यायच्या. दीड वर्षाचे महिने अठरा महिने. ओके, दीड वर्षाचे महिने अठरा महिने, एक वर्ष म्हणजे बारा महिने आणि साडेचार वर्ष म्हणजे बारा चौक अठ्ठेचाळीस आणि अर्धा वर्ष म्हणजे सहा महिने, अठ्ठेचाळीस आणि सहा चोपन्न महिने. ओके, मग अठरा महिने भागिले चोपन्न महिने म्हणजे महिने महिने. ओके, दीड वर्ष अठरा आणि या ठिकाणी चार पॉईंट एक छेद दोन म्हणजे साडेचार महिने. म्हणजे मित्रांनो पुन्हा प्रश्न पहा, दीड वर्ष म्हणजे अठरा महिने. ओके, अठरा महिने आणि साडेचार महिने तसंच ठेवायचं आहे, कारण वर्षाचे महिने काय तर दोन्ही महिन्यात रूपांतर झाले साडेचार. ओके, म्हणजे अठरा महिन्याशी महिन्याचं साडेचार महिन्याचे गुणोत्तर काढायचं आहे. दीड वर्ष म्हणजे अठरा महिने, अठरा म्हणजे अठरा पॉईंट शून्य, दशांश चिन्ह गेल्यानंतर एकशे ऐंशी भागिले पंचेचाळीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ शून्य नऊ दोन अठरा, नऊ शून्य शून्य, पाच एके पाच, पाच चौक वीस, वर चार खाली एक म्हणजे चारास एक. अचूक पर्याय नंबर दोन आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, साडेपाच तासाचं एक हजार ऐंशी सेकंदाशी असलेलं गुणोत्तर काढा. साडेपाच सेकंद एक तास, साडेपाच तास, एक तास म्हणजे पाच तासाचे सेकंद, एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद, पाच तासाचे अठरा हजार सेकंद आणि वरचा अर्धा तास त्याचे अठराशे सेकंद, एकोणीस हजार आठशे सेकंद झाले एकूण साडेपाच तासाचे. दहाशे ऐंशी बरोबर त्याचं गुणोत्तर घ्यायचं आहे. या ठिकाणी हे शून्य गेले, एकोणीस हजार आठशे भागिले दहाशे ऐंशी, शून्य गेल्यानंतर एकोणीसशे ऐंशी, एक हजार नऊशे ऐंशी भागिले एकशे आठ, नऊ न भागा नऊ एके नऊ, उरला एक, नऊ दुने अठरा, नऊ एके नऊ दुने अठरा, उरला एक, अठरा नऊ दुने अठरा, नऊ शून्य शून्य. या ठिकाणी दोनशे वीस भागिले बारा, सहा भाग जातोय दोनशे वीसला दोनशे छेद दोनशे वीस छेद बाराला, साई दुनी बारा खाली दोन, बावीससाठी साई त्रिक अठरा, उरले ती झाले तीस, साई पंचे तीस, पस्तीस छेद दोन म्हणजे पस्तीसा दोन, अचूक पर्याय नंबर तीन. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न पुन्हा पहा. साडेपाच तासाचे एक हजार ऐंशी सेकंद असे असलेले गुणोत्तर काढायचं आहे, म्हणून साडेपाच तासाचे पाच तासाचे छत्तीसशे गुणिले पाच अठरा हजार आणि वरचा अर्धा तास अठराशे सेकंद म्हणजे अठरा हजार आणि अठराशे एकोणीस हजार आठशेचं एकोणीस हजार आठशे याचं दहाशे ऐंशी या सेकंदाशी गुणोत्तर पाहायचं आहे. हे शून्य गेले त्यामुळं एकशे आठला नऊ न नऊ एके नऊ, उरला एक, अठराशे नऊ दोन अठरा, खाली एक हजार नऊशे ऐंशी, नऊ दोन्ही अठरा, उरला एक, एकोणीसमधनं अठरा गेले उरला एक, पुन्हा पुन्हा आणि अठरा गेले, नऊ दोन्ही अठरा आणि नऊ शून्य शून्य. आता वरती चार न चार त्रिकुम बारा, दोनशे वीसला चार पंचे वीस, उरले दोन, वीस झाले चार पंचे वीस, तीन छेद पंचावन्न म्हणजे तीनशे तीनास पंचावन्न हे अचूक पर्याय आहे. सुधारणात्मक पर्याय तीनास पंचावन्न पहिला या ठिकाणी दुरुस्त करण्यात येईल आहे, पस्तीसास दोन नाही. धन्यवाद. त्यामुळे विचारपूर्वक आपण उत्तरं काढणं गरजेचं आहे, त्यामुळे अचूक पर्याय मिळू शकतो. धन्यवाद.